अनाहत चक्र सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत वायुतत्वरूपी देवता श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आज्ञाचक्रामधनं हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. हिरवा प्रकाश या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत बीजाक्षर यमचं उच्चारण करा. यम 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 सक्षम वायुतत्वाद्वारे शरीरामधल्या प्रत्येक अवयवाचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपल्या हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा. सक्षम हृदयाचे खूप खूप आभार मानायचे. चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम सूक्ष्म हालचाली आपल्या अनाहत चक्रामध्ये होत आहेत. सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. सक्षम दोन्ही फुफ्फुसे त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक सक्षम अवयव त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे बीजाक्षर यमद्वारे. यम यम सक्षम अग्नितत्वाद्वारे या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहेत, ज्याद्वारे या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य याची प्राप्ती आपल्याला होत आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही देवतांचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे.
पृथ्वी तत्वरूपी या धरणी मातेवर असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्यांच्या जलामध्ये आहे अशी शक्ती की आपल्याकडनं कळत न कळत जी काही कुकर्म घडले असतील त्यांना नष्ट करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये. या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे ज्याचा संबंध आहे चंद्रग्रहाशी, चंद्रतत्व, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, या सक्षम चंद्र तत्वाद्वारे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवामार्फत विसर्जन प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले विषद्रव्य बाहेर फेकल्या जात आहेत. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे बीजाक्षर यमद्वारे. यम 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 शरीरात कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू त्यांना आपण अधिकाधिक सक्षम करत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षणाला वायू तत्वरूपी श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. आपले पूर्ण लक्ष मूलाधार चक्राच्या खालच्या टोकावर घेऊन यायचे आहे. आपल्या शरीराचा भक्कम आधार असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. या सक्षम देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे.
पृथ्वी तत्वरूपी रक्तधातू व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे प्रत्येक हाडांना, स्नायूंना, पेशींना बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता आपण वाढवत आहोत. खूप आभार मानायचे ह्या वैश्विक शक्तीचे. प्रत्येक क्षणाला प्रत्येकामधील वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. वायू तत्वरूपी श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम दुर्गाष्टमीचा आजचा पवित्र दिवस. दुर्गा देवींचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. सक्षम दोन्ही गुडघे, त्या गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येकाची दिवसेंदिवस कार्यक्षमता वाढत आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही गुडघ्यांचे यमद्वारे. यम यमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. आता सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांच्या खाली ठेवा.
प्रत्येक लिगामेंट्सला, प्रत्येक पेशींना, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत यमद्वारे. यम सावकाश दोन्ही हात घोट्यावर ठेवायचे. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम मा दुर्गा देवींचे खूप आभार मानायचे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात तळपायांवर ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. सक्षम तळपायांचे खूप खूप आभार मानायचे यमद्वारे. यम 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 शिव आणि त्यांची शक्ती असलेल्या देवी पार्वती यांचे सुंदर असे स्वरूप म्हणजे मा दुर्गा यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. साक्षात मा दुर्गा देवींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
दुर्गा देवींना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी या ब्रह्मांडीय सगळ्या वैश्विक शक्ती त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या वैश्विक शक्तीद्वारे त्याप्रमाणे आपले आकाश तत्वरूपी विचार झालेले आहेत. साक्षात बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचा वरदहस्त आपल्यावर आहे. आकाश तत्वाप्रमाणे आपले वागणे, बोलणे, प्रत्येक क्षणाला देवी सरस्वतींचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र या पवित्र मनुष्य योनीद्वारे या जन्माचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही खांद्यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सगळी चांगलीच कर्म आपल्याकडनं घडत आहेत, ज्याचा हिशोब या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवायचे. दंडाच्या आतमध्ये असलेला प्रत्येक स्नायू, प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता आपण वाढवत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे यमद्वारे. यम. यम. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहे. खूप आभार मानायचे भगवंताचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र, त्याचबरोबर सगळ्या गुरूंचे स्थान, आपले रेकीचे great Reiki grand master doctor Mikao Usui यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. वासंतीताईंचे खूप आभार, सगळ्या रेकी मास्टर्सचे खूप खूप आभार ज्यांच्यामुळे आपल्याला रेकीचे ज्ञान मिळाले आहे. आपले आध्यात्मिक गुरु, सगळ्या गुरूंना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे यमद्वारे. यम यम यम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून दोन्ही कानांच्या आतमध्ये ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. चांगल्या श्रवण शक्तीचे आभार मानायचे. चांगल्या श्रवणशक्तीद्वारे चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. सहस्त्रहार चक्र परमतत्वाशी संबंधित, परमतत्व शिवतत्व याच्याशी आपण एकरूप होत आहेत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर.
प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे आभार मानायचे यमद्वारे. यम यम यम. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम मेंदूंचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम शरीरातील प्रत्येक वायू तत्वाचे खूप खूप आभार मानायचे. मा दुर्गा देवींचे खूप आभार मानायचे. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सगळ्या नकारात्मक ऊर्जांचा नाश झालेला आहे. साक्षात हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मा दुर्गा देवींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे यमद्वारे. यम चांगल्या बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचंय. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये स्वतःला बघायचंय. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार मानायचे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम. बीजाक्षर यम काढा, सेहेकी काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे ब्रह्ममुहूर्ताचे, आजच्या सुंदर दिवसाचे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप खूप आभार. आजच्या सुंदर दिवसाच्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा.